शिराळा तालुक्यातील मणदूर येथील पोट कालव्याच्या गळतीमुळे परिसरातील शेतकऱ्यांची जमीन नापीक होऊ लागली आहे. ज्या ठिकाणी पाण्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी पाणी मिळत नाही, तर ज्या ठिकाणी पाण्याची आवश्यकता नाही त्या ठिकाणी ऊस शेतामध्ये पाणी साचून राहिलं आहे. अशा कालवा विभागाच्या अनागोंदी कारभारामुळे शेतकरी वर्गामधून संतापाची लाट उसळली आहे. त्यातच मणदूर इथं ठेकेदारानं पोट कालव्याची गळती काढण्यासाठी कालवा फोडला आहे. काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं ग्रामस्थांनी काम बंद पाडलंय. अशातच रब्बी हंगामातील पहिलं पाणी वारणा धरणातून कालव्यामार्फत शेतीसाठी सोडण्यात आलं आहे. ते लाखो लिटर पाणी फुटलेल्या कालव्यातून वाया जात असल्यानं शेतकरी वर्गामधून तीव्र नाराजी पसरली आहे. यावेळी बोलताना माजी उपसरपंच वसंत पाटील म्हणाले की कालव्याला पाणी सोडलेलं आहे, परंतु कालवा नादुरुस्त असल्यानं 50 ते 60 हेक्टर पाणी जमिनीपासून वंचित राहिलं आहे. या शेतीची पेरणी झाली नाही तर त्याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे.
त्या ठिकाणी आम्ही अधिकाऱ्यांनी सांगूनसुद्धा की स्टीलचा वापर करा, म्हणजे इथून पुढल्या काळात ती पाटाची मोडतोड होणार नाही. तरीसुद्धा आम्हाला संस्थेला न विचारता किंवा शेतकऱ्याशी न विचारता त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात कॉन्क्रीटचं काम चालू केलं होतं. ते आम्ही बंद पाडलं, कारण पाटाचं काम झालं तर चांगलं व्हायला पाहिजे होतं अशी आमची अपेक्षा होती, म्हणून ते आम्ही काम बंद पाडलेलं आहे. आणि आम्ही त्या एक नंबर मायनरच्या पर्याय म्हणजे ज्या शेतकऱ्यांची पाणी मिळत नाही त्याला पर्यायी पाट सांगितलं आम्ही की अमक्या ठिकाणी एक सायपनची एक सोय करून द्या, तरीसुद्धा अधिकाऱ्यांनी लक्ष दिलेलं नाही.
कालवा नादुरुस्त असल्यामुळं गावची जवळपास 50 ते 60 हेक्टर जमीन पाण्यापासून वंचित राहिलेली आहे आणि जर ती वंचित राहिली, त्याची जर पेरणी झाली नाही तर त्याचं जबाबदार कोण घेणार हा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे उपस्थित राहिलेला आहे. तरी त्याची लवकरात लवकर दखल घेऊन.